नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी योजनेत होत असलेल्या एका मोठ्या बदलाविषयी बोलणार आहोत. योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि यात एक नवीन नियम आलाय. आपल्याकडे त्याबद्दलची अगदी ताजी माहिती आहे.
हो, आणि हा बदल थेट लाभार्थ्यांशी संबंधित आहे.
बरोबर. तर मुद्दा आहे ई केवायसीचा. म्हणजे योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी आता ई केवायसी अनिवार्य केलंय. तर आज आपण हेच समजून घेणार आहोत की हे ई केवायसी नक्की काय आहे, सरकारला हे का आवश्यक वाटतंय आणि सगळ्यात महत्त्वाचं, याचा परिणाम काय होणार, विशेषतः पुढच्या मिळणाऱ्या हप्त्यावर. चला, याची सविस्तर चर्चा करूया.
हम्म.
सुरुवात करूया, ई केवायसी म्हणजे काय? एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर?
ही एक डिजिटल ओळख पडताळणी आहे. म्हणजे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने तुमची ओळख तपासली जाते.
अच्छा.
मुख्यतः आधार कार्ड वापरून खात्री केली जाते की लाभार्थी तीच व्यक्ती आहे की नाही.
हम्म.
आणि यामागचा सरकारचा उद्देश अगदी सरळ आहे असं दिसतंय.
काय उद्देश आहे?
म्हणजे बघा, अनेकदा काय होतं की सरकारी योजनांमध्ये ना बोगस नावं भुसतात.
हो, ऐकतो आपण हे नेहमी.
अगदी. तर या ई केवायसीमुळे काय होईल की फक्त खऱ्या पात्र भगिनींनाच योजनेचा लाभ मिळेल. जे गरजू नाहीत किंवा जे लाभार्थी नाहीयेत त्यांना वगळता येईल. म्हणजे सगळं कसं पारदर्शक होईल.
अच्छा, म्हणजे योजनेची अंमलबजावणी सुधारावी हा हेतू आहे, फक्त एक सुपस्कार नाहीये.
हा, अजिबात नाही. हा गैरप्रकार टाळण्याचा एक महत्वाचा मार्ग आहे.
पण मग प्रश्न येतो की ही प्रक्रिया करायची कशी, कुठे करायची?
हो, तर आत्तापर्यंतच्या माहितीनुसार जी सरकारी वेबसाईट आहे योजनेची, तिथे लवकरच एक नवीन पर्याय किंवा लिंक येईल.
ओके.
त्यावर लिहिलेलं असेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा, असं काहीतरी.
बरं.
ती लिंक अजून सुरू झालेली नाहीये हे लक्षात घ्या, पण लवकरच सुरू होईल अशी अपेक्षा आहे.
आणि हे करायला कुठे जावं लागेल, की घरी बसून करता येईल?
दोन्ही पर्याय असतील असं दिसतंय.
अच्छा.
हो, ज्यांच्याकडे स्मार्टफोन आहे, इंटरनेट आहे, ते मोबाईलवरून घर बसल्या करू शकतील. आणि समजा ज्यांना हे जमत नाहीये किंवा मदत हवी आहे, त्यांच्यासाठी जवळची सी एस सी केंद्र आहेत ना, म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटर.
हम्म. हो हो, आपले सरकार सेवा केंद्र.
बरोबर. तिथे जाऊन ते मदत घेऊ शकतात आणि प्रक्रिया पूर्ण करू शकतात.
बरं, म्हणजे पर्याय उपलब्ध आहेत.
आता सगळ्यात कळीचा मुद्दा.
हम्म.
जर समजा एखाद्या लाभार्थी भगिनीने हे ई केवायसी केलंच नाही वेळेत, तर मग काय?
हं. हाच तर महत्त्वाचा भाग आहे. मिळालेल्या माहितीनुसार जर ही ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाली नाही, तर योजनेचा जो पुढचा हप्ता आहे, म्हणजे पंधराशे रुपये, तो त्यांच्या खात्यात जमा होणार नाही.
हं. हं. हो. अरे देवा.
म्हणजे पैसे थांबतील.
अगदी. याचा स्पष्ट अर्थ आहे की जर योजनेचा लाभ पुढेही हवा असेल तर ही ई केवायसी करणं आता बंधनकारक आहे. त्याला पर्याय नाही.
बापरे, हे तर खूपच गंभीर आहे. म्हणजे ही माहिती सगळ्या लाभार्थ्यांपर्यंत अगदी स्पष्टपणे पोहोचायला हवी.
कारण पंधराशे रुपये थांबणं हे अनेकांसाठी खूप मोठी गोष्ट असू शकते.
नक्कीच. म्हणूनच माझी एक कळकळीची विनंती आहे की लाभार्थ्यांनी फक्त आणि फक्त सरकारी घोषणा किंवा अधिकृत वेबसाईटवरची माहितीच ग्राह्य धरावी.
हो, हे महत्वाचं आहे.
हो, कारण अशा वेळी काय होतं की अफवा खूप पसरतात, कोणीतरी काहीतरी चुकीचं सांगतं आणि मग गोंधळ उडतो.
बरोबर.
त्यामुळे फक्त सरकारी सूचना फॉलो कराव्यात.
तर मग आजच्या आपल्या बोलण्याचा सारांश अगदी स्पष्ट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्या भगिनींनो, ई केवायसी आता अनिवार्य आहे आणि पुढचा हप्ता हवा असेल तर ही प्रक्रिया लवकरच उपलब्ध झाल्यावर पूर्ण करावीच लागेल. यात आता सूट नाही.
हो, हे तर शंभर टक्के खरं. पण जाता जाता एक विचार मनात येतोय.
आय.
आपण म्हणतोय की कार्यक्षमता वाढेल, फसवणूक कमी होईल, उद्देश खरं चांगला आहे.
हम्म.
पण आपल्या समाजात अजूनही अनेक महिला आहेत, विशेषतः ग्रामीण भागात किंवा ज्यांचं शिक्षण कमी आहे.
हो, खरंय.
ज्यांच्याकडे साधा फोन नसेल किंवा असेल तर स्मार्टफोन नसेल, इंटरनेट नसेल किंवा हे सगळं कसं वापरायचं याचं ज्ञान नसेल.
हो.
मग अशा परिस्थितीत ही जी अनिवार्य डिजिटल पडताळणी आहे, यामुळे त्यांच्यासाठी योजनेचा लाभ घेणं अजून अवघड तर होणार नाही ना? म्हणजे आपण एका बाजूला कार्यक्षमता आणतोय, पण दुसरीकडे शेवटच्या घटकापर्यंत पोचायला नवीन अडथळे तर तयार करत नाही आहोत ना? हा एक विचार नक्कीच करायला हवा.
हम्म, हा मुद्दा नक्कीच विचार करण्यासारखा आहे. कार्यक्षमता आणि सुलभता यात समतोल कसा साधायचा हे पाहावं लागेल.